बॅनर चिपळूण शहरामध्ये लावण्यासंदर्भात एक बैठक नुकतीच झाली. काय नियमावली आहे आणि काय कारवाईची त्या सूचना तुम्हाला आल्या?
यामध्ये अनधिकृत पोस्टर होर्डिंग बॅनरच्या बाबतीमध्ये PIL 155/2011 नावाची माननीय उच्च न्यायालयात दाखल झालेली आहे. त्या दाखल झालेल्या PILमध्ये जनहित याचिकेमध्ये न्यायालयाने वेगवेगळे आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशाची अंमलबजावणी कडक पद्धतीने व्हावी याबाबत न्यायालयाने मागच्या सुनावणीमध्ये सूचना दिलेल्या आहेत. त्याबाबत आपण शहरातील जे राजकीय पक्षांचे पदाधिकारी असतील किंवा प्रेसचे प्रिंटिंगवाले जे असतील, व्यावसायिक असतील, त्यांना आज बैठक घेऊन याबाबत ज्या सूचना माननीय न्यायालयाने आणि शासनाने दिलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी होण्याबाबत आज आपण बैठक घेऊन त्यांना सूचना दिलेल्या आहेत. मुख्यतः माननीय न्यायालयाने असेल किंवा शासनाने असतील त्यामध्ये मुख्यतः ह्या सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी पोस्टर बॅनर्स लावायचे आहेत त्या जागा निश्चित केलेल्या पाहिजेत. आपण चिपळूण नगरपालिकेच्या वतीने खाजगी 25 जागा आणि शासकीय 24 अशा 49 जागा निश्चित केलेल्या आहेत आणि त्या जागा सोडून इतरत्र लागलेले जे इलिगल बॅनर असतील त्या बाबतीमध्ये पोलिसांमध्ये डिफेसमेंट ॲक्ट 1995च्या कलम 3 नुसार गुन्हे दाखल करण्याचे आदेश शासनाने आपल्याला दिलेले असल्याने याबाबत संबंधिताला माहिती देण्यात आलेली आहे. इथून पुढे कुठलेही इलिगल बॅनर लागलेले असतील तर त्याच्यावरती प्रथमतः गुन्हा दाखल होईल आणि मग पुढची कारवाई केली जाईल. याबाबत सगळ्यांनी नोंद घ्यावी आणि आम्हाला आशा आहे की याबाबतीत देखील चिपळूणवासी आम्हाला सहकार्य निश्चित करतील.